लाखो वाचक आणि दर्शकांच्या हृदयात विश्वासार्ह निर्माण केलेल्या आपला डिजिटल न्यूज चॅनलचा तृतीय सोहळा आज शनिवार दिनांक एक जून रोजी सायंकाळी चार वाजता भगवती मंगल कार्यालय मराठा मंडळ रोड कणकवली येथे दिमाखात संपन्न होणार आहे केवळ तीन वर्षांच्या काळात सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपला डिजिटल न्यूज चॅनलने आपले नाव सर्वांच्याच मनात कोरले आहे निर्भीड विश्वासार्ह आणि रोखोक पत्रकारितेचा वासन जोपासतानाच आपला सिंधुगड डिजिटल न्यूज चॅनलने सामाजिक भान सुद्धा जपले आहे आपल्या कार्यकर्तृत्वाने समाजाला विधायक दिशा देणाऱ्या समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना तृतीय वर्धापन दिनानिमित्त पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे लोकप्रतिनिधी प्रशासकीय अधिकारी राजकीय पदाधिकारी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणाऱ्या तृतीय वर्धापन दिन सोहळ्यात आमचे जाहिरातदार सर्व वाचक दर्शक आणि हितचिंतकांडी उपस्थित राहावे असे आवाहन आपला सिंधुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीने करण्यात आलं आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका